कोलकाता येथील डॉक्टर यांच्या हत्येच्या निषेधार्थ यवतमाळ शहरातून डॉक्टरांनी काढला निषेध मोर्चा. कोलकाता येथे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीचा बलात्कार करून खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ यवतमाळ शहरात Indian Medical Association, Indian Dental Association, M A R D व यवतमाळमधील विविध सेवाभावी संस्थेने यवतमाळ शहरातून मार्गक्रमण करीत निषेध मोर्चा काढला आहे. कोलकाता येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आर जी कार मेडिकल कॉलेज येथील एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा कर्तव्यावर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टर व आदी संपावर गेले असून आता इंडियन मेडिकल असोसिएशन तसेच डेंटल असोसिएशन तसेच यवतमाळ शहरातील डॉक्टर व सेवाभावी संस्था यांनी शहरातून collector office, S P office road, Azad Maidan, Nagar Parishad road, Samvidhan Chowk येथून निषेध मोर्चा काढला. अजून या मोर्चात यवतमाळ शहरातील मोठ्या संख्येने डॉक्टर उपस्थित होते.
भारतात नाही तर पूर्ण जगात ज्या गोष्टीची तीव्र निंदा होत आहे अशी घटना कोलकाता येथे एका विद्यार्थिनीवर क्रूर अत्याचार आणि बलात्कार होऊन घडलेली आहे. खरं म्हणजे ज्या संस्थेची जबाबदारी असते की आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं आपण संरक्षण केलं पाहिजे, आपण त्यांच्या भरोश्यावर आपल्या मुलामुलीला त्या ठिकाणी शिकायला पाठवतो, तेच जर संस्था त्यांच्याच इमारतीमध्ये त्यांच्याच परिसरामध्ये त्या आपल्या मुलीवर असा बलात्कार आणि तिचा निर्घृण खून करत असेल तर आपल्या देशाकरता लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. आज I M A Yavatmal, I D A सोबत निमा आणि सर्व संघटना समाजसेवी संघटनेतर्फे आम्ही हा तीव्र निषेध मोर्चा काढलेला आहे. जोपर्यंत याच्यामध्ये दोषीला किंवा आरोपीला जो सजा होत नाही आणि दोषी पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आणि विशेष म्हणजे आजच्या घडीला आता आपल्या भारतात सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हा आपल्या महिला सुरक्षेचा विषय आहे. प्रत्येक ठिकाणी महिला सुरक्षेला जोपर्यंत प्राधान्य मिळत नाही तोपर्यंत आपला लढा असाच सुरू राहील अशी आपल्या या सर्वातर्फे आपल्याला दावी.
मी डॉक्टर राठोड, माजी अध्यक्ष महारा I M A Maharashtra, doctor Bhongade Yavatmal president आणि डॉक्टर सिरभाते या या मोर्चाच्या संदर्भात, हा मोर्चा फक्त यवतमाळमध्ये नाही, हा ऑल ओव्हर इंडियामध्ये सर्व स्टेटमध्ये निघतोय. नेमकं सात तारखेला बहुतेक लोकांना माहीत आहे की नऊ तारखेला नऊ ऑगस्टला ती जी घटना झाली कलकत्त्यामध्ये घडली झाली, जी सेकंड इयरची चेस्टची चेस्ट मेडिसिनची विद्यार्थिनी होती, तिला रात्री दोन ते पाचच्या दरम्यान ज्या प्रकारे रेप आणि ब्रुटल हत्या करण्यात आली, त्या हा काही एक माणूस करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर सुद्धा शासन किंवा प्रशासन त्याची व्यवस्थित दखल घेत नाही आणि एक चुकीच्या पद्धतीने त्याचा तपास यंत्रणेकडे जातो. पोलीस प्रशासन शेवटी न्यायव्यवस्थेने हे करावं लागलं की बुवा हे पोलीसकडून काढून सी बी आयकडे द्यावा आणि त्याचे आतापर्यंत सुद्धा बाकी त्यांच्या परिवाराला न्याय मिळाला नाही. मुख्यमंत्री म्हणते की त्याला फाशीच देण्यात यावी. हे कुठंतरी राज्यकर्त्याचं फेल्युअर आहे. कायदा आणि व्यवस्था तिथं पश्चिम बंगालमध्ये राहिलेली नाही. शेवटी इतकंच आम्हाला ह्या मागण्या ज्या आहेत, आम्हाला सेंट्रल लॉ जो आहे डॉक्टरांच्या विरुद्ध किंवा हॉस्पिटलच्या विरुद्ध हे अशा प्रकारच्या घटना होतात, त्यांना कडकच्या कडक त्यांना एक शिक्षा व्हावी. तो दोन हजार एकोणीसचा इपिडेमिक लॉजिक जो जो ॲक्ट होता, सेंट्रल ॲक्ट, तो लागू करावा. डॉक्टर्स, मेडिकल कॉलेजेस किंवा ह्या ज्या वैद्यकीय इथून सेवा मिळल्या जाते त्या संस्थाच्या ठिकाणी आम्हाला प्रोटेक्शन द्यावे आणि ते सेफ झोन म्हणून पर्टिक्युलरली सी सी टी व्ही कॅमेरे सोबतच सेक्युरिटी. नंबर तीन, त्या डॉक्टरांच्या, रेसिडेंट डॉक्टरांच्या राहण्याच्या किंवा वर्किंग कंडिशन्स या कराव्या आणि त्या कुटुंबाला, त्या कुटुंबाचं कुठेतरी रिस्पेक्टफुली पुनर्वसन आणि त्या अत्याचारीच्या विरोधात कडक ते कडक कारवाई व्हावी. ही अशा आमचे I M A आणि बाकीचे जे ऑर्गनायझेशन्स आहेत, म्हणजे FOMA, Federation of Association of Medical FOMA organise, या माध्यमातून आमची सर्वांची मागणी आहे. त्याकरता हा पूर्ण देशभर देशभर संप चालू आहे. हा आज पहिल्यांदा एक दिवसाचा आहे, कदाचित पुढे कंटिन्युअस होईल. आणि आमच्या मागण्या ज्या आहेत, आम्ही आज कोणत्याही सिरियस पेशंटला वेटेज नाही धरल्या, फक्त ओपीडी बंद आहे. सिरियस पेशंटसाठी आमचे हॉस्पिटल चालू आहे, जे इलेक्टिव्ह ऑपरेशन्स आणि ओपीडी सध्या बंद आहे चोवीस तासापर्यंत, उद्या सकाळपर्यंत. शासनाने, प्रशासनाने आम्हाला वेगळ्या मानवतेच्या मा त्या दृष्टिकोनातून पाहावं, इतकीच आमची वैद्यकीय लोकांची, संघटनेची आमची मागणी आहे.